नमस्कार, मी हर्षद वासुदेवराव चक्रधरे. तुम्ही मला एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ओळखता, परंतु आज मी तुमच्यासमोर वर्धा जिल्ह्याचा दिव्यांग निवडणूक सदिच्छा दूत म्हणजेच Election Brand Ambassador for PWD म्हणून तुमच्याशी, तुमच्या, माझ्या, आपल्या सर्वांच्या एक अतिशय महत्त्वपूर्ण जबाबदारीबद्दल बोलण्यासाठी आलो आहे. आणि हो, ही जबाबदारी मोठी आहे पण कठीण नाही, उलट ते आपलं कर्तव्य आहे. आणि ही जबाबदारी म्हणजे या निवडणुकीत आपला मताधिकार बजावण्याची. बघा, आपल्या आसपासचं सगळं वातावरणच निवडणुकीमय झाले. तसं तर आपल्या राज्यामध्ये एकूण 5 टप्प्यामध्ये मतदान पार पडणार आहे व आपला वर्धा जिल्हा हा दुसऱ्या टप्प्यातील मतदानामध्ये येणार आहे. आपल्या वर्धा जिल्ह्यात दिनांक 26 एप्रिल 2024 वार शुक्रवार रोजी सकाळी ठीक 7 ते सायंकाळी 6च्या सुमारास मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तरी सर्वांनी मतदान करायचं आहे. पण लक्षात घ्या, या निवडणुका फक्त राजकारण्यांच्या किंवा उमेदवारांच्या नाहीत, तर त्या तुमच्या, आमच्या व आपल्या भविष्यासाठी आणि पर्यायाने लोकशाहीच्या समृद्धीसाठी आहे. त्यामुळे सर्वांनी घराबाहेर पडायचं आहे आणि मतदान करायचं आहे, कोणतंही कारण न देता. महत्त्वाचं म्हणजे मतदानासाठी जी सुट्टी मिळणार आहे ती फक्त आणि फक्त मतदानासाठीच आहे हे लक्षात ठेवा. मत देण्याचं टाळून कुठेही सुट्टीवर जाऊ नका. आणखी एक काळजी घेऊया, ती म्हणजे मतदानाच्या आदल्या दिवशीच आपण आपलं कोणतं मतदानाचं केंद्र आहे याविषयी माहिती मिळवून घेऊया, म्हणजे जेणेकरून कोणत्याही प्रकारचा आपला घोळ व्हायला नको. आणि त्यासाठी वोटर हेल्पलाईन ॲप आहेच की मदतीला. काय मग ऐकाल ना माझं? आपल्या मतदारसंघातील मतदानाची तारीख नोंद करून ठेवा आणि मतदान करून लोकशाहीत स्वतःचं योगदान द्या. हा उत्सव निवडणुकीचा, अभिमान देशाचा. धन्यवाद.